मंडळी, navratra सुरू होण्याआधी ही एक वस्तू घरात असली तर ती नकारात्मकता नक्कीच भरू शकते. त्यामुळे आपण navratra येण्याआधी ही वस्तू घराबाहेर काढाच, ज्यामुळे तुमची पूजा आणि विधी पूर्णपणे फळ देईल. आज आपण जाणून घेणार आहोत अशी वस्तू जी आपण navratra आधी घराबाहेर काढावी. यात आपण वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्राच्या आधारावर ही माहिती जाणून घेणार आहोत. पण सर्वात आधी जाणून घेऊया navratra आणि घटस्थापनेबद्दल. navratra हा 9 दिवसांचा उत्सव आहे, ज्यात देवी दुर्गेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. शिवाय शारदीय navratra ऑक्टोबर महिन्यात येते आणि पहिल्याच दिवशी घटस्थापना केली जाते. घटस्थापना म्हणजे एक मातीच्या कलशात पाणी भरून त्यात जव किंवा गव्हाच्या बिया पेरल्या जातात, जे देवीच्या ऊर्जेचं प्रतीक आहे. हा विधी घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मकता आणतो. पण वास्तुशास्त्रानुसार घरात काही वस्तू असल्या तर त्या या ऊर्जेला अडथळा आणू शकतात. होय, तर मंडळी, ती ही एक वस्तू आहे, ते म्हणजे बंद किंवा तुटलेलं घड्याळ. आपल्या घरात एखादं घड्याळ बंद पडलेलं असेल, बॅटरी संपलेली असेल किंवा तुटलेलं असेल तर ते ताबडतोब navratra येण्याआधी घराबाहेर काढा. का? तर वास्तुशास्त्रात घड्याळ हे वेळेचं आणि प्रगतीचं प्रतीक आहे. बंद घड्याळ म्हणजे थांबलेली वेळ, थांबलेली प्रगती. हे घरात ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळे कुटुंबात स्थिरता येत नाही, कामात अडथळे येतात आणि पूजेचं फळही कमी मिळतं. ज्योतिषशास्त्रात असं म्हटलं जातं की बंद घड्याळ वाईट वेळ किंवा दुर्भाग्य आणतं. शिवाय नवरात्रात देवी दुर्गा घरात येऊन वास करते, पण नकारात्मक वस्तू असल्या तर तिची कृपा पूर्ण मिळत नाही, असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. कारण बंद घड्याळ हे स्थिरता दर्शवते, ज्यामुळे घटस्थापनेच्या कलशात पेरलेल्या बिया चांगल्या उगवत नाहीत किंवा पूजेची ऊर्जा कमी होते. अनेक ज्योतिषी आणि वास्तुतज्ञ सांगतात की navratra सुरू होण्यापूर्वीच हे असं घड्याळ दुरुस्त करून घ्यावं किंवा घरातून काढून टाकावं. जर समजा तुमच्या घरात भिंतीवर एक बंद घड्याळ लटकलेलं असेल, ते रोज दिसतं आणि अजाणतेपणी तुमच्या मनात वेळ थांबली असा विचार येतो. हा विचार नकारात्मकता वाढवतो आणि परिणामी कुटुंबात भांडणं, आर्थिक अडचणी किंवा आरोग्य समस्या येऊ शकतात. आता यापासून सुटका कशी मिळवावी? तर आजच navratra येण्यापूर्वी भिंतीवरचे, टेबलवरचे, हातातले वॉच जे बंद आहे ते दुरुस्त करून घ्या. शिवाय नवरात्रीच्या 1-2 दिवस आधीच हे करून घ्या, जेणेकरून घर स्वच्छ आणि सकारात्मकही होईल. बंद घड्याळ काढल्यानंतर त्या जागी एक नवीन चालू घड्याळ लावा किंवा देवीची छोटी मूर्ती ठेवा. याशिवाय इतर वस्तूही तपासा, जसे तुटलेल्या मूर्ती, जुने चप्पल, शिळी फुलं हेही घरात नकारात्मकता आणतात. पण बंद घड्याळ हे मुख्य आहे. म्हणून हे छोटे छोटे बदल करून आपण आपल्या नवरात्राला अधिक फलदायी बनवू शकता. देवी दुर्गा तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देईल.
शिवाय navratra हा सण देवी दुर्गेच्या उपासनेसाठी सुद्धा अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. या काळात घरात सकारात्मक ऊर्जा असणं अत्यंत आवश्यक आहे, कारण यामुळे पूजा, घटस्थापना आणि इतर विधींचा पूर्ण लाभ मिळतो. मात्र अजून काही वस्तू घरात असल्यास त्या नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात, ज्यामुळे पूजेचं फळ कमी होऊ शकतं. घरात अशांती, अडचणी आणि नकारात्मकता वाढू शकते. म्हणूनच आणखी काही अशा वस्तू आहेत ज्या नवरात्रापूर्वी घरातून काढून टाकण्याचा सल्ला ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार दिला जातो. शिवाय आध्यात्मिक दृष्टिकोनाचाही यात विचार केलेला आहे, ज्यामध्ये तुटलेल्या देवी देवतांच्या मूर्ती, फोटो किंवा धार्मिक वस्तू, खराब झालेलं यंत्र, तुटलेला माळ या घरात ठेवणंही अशुभ मानलं जातं. अशा वस्तू घरात नकारात्मक ऊर्जा वाढवतात आणि देवीच्या पूजेला बाधा आणतात. आध्यात्मिक दृष्टिकोनातून तुटलेल्या मूर्तीला अपमान मानला जातो, ज्यामुळे घरात अशांती निर्माण होऊ शकते. मग काय करावं, तर तुटलेल्या मूर्ती नदीत किंवा पाण्यात विसर्जित करून टाकाव्या. जर फोटो खराब झाले असतील तर ते नवीन फोटोने बदलावेत. नवरात्रापूर्वी पूजेची खोली स्वच्छ करून घ्यावी आणि सर्व धार्मिक वस्तू नीट ठेवाव्यात. एवढंच काय, तर जुने फाटलेले कपडे आणि चपला सुद्धा घरात ठेवू नये. फाटलेले कपडे किंवा जुने तुटलेले चप्पल घरात ठेवणं गरिबी आणि नकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार अशा वस्तू घरात ठेवल्यास लक्ष्मी घरात येत नाही. नवरात्रात देवी लक्ष्मी, देवी सरस्वती आणि देवी दुर्गा यांची पूजा केली जाते. त्यामुळे घरात स्वच्छता आणि समृद्धीची ऊर्जा असणंही आवश्यक आहे. त्यासाठी नवरात्रापूर्वी कपाट तपासावं. जे कपडे वापरत नाहीत किंवा फाटलेले आहेत ते गरजूंना दान करावे किंवा फेकून द्यावे. तुटलेल्या चपला घराबाहेर काढाव्या आणि नवीन जोड्यांचा वापर करावा. त्याचबरोबर पूजेत वापरली जाणारी शिळी फुलं किंवा कोमेजलेली रोपं घरात ठेवणं नकारात्मक ऊर्जा वाढवतात. फुले आणि रोपं हे सजीवतेचं प्रतीक आहे आणि कोमेजलेलं रोप किंवा शिळी फुलं ठेवणं म्हणजे मृत ऊर्जा घरात ठेवण्यासारखं आहे. त्यामुळे नवरात्रातील पूजेची सकारात्मकता कमी होऊ शकते. म्हणून दररोज पूजेत वापरलेली फुलं काढून पाण्यात विसर्जित करावी, कोमेजलेली रोपं घराबाहेर काढावी आणि नवीन हिरवीगार रोपं लावावी. विशेषतः तुळस किंवा बेल याचं रोप स्वच्छ आणि सुंदर असावं. त्याचबरोबर तुटलेली भांडी किंवा इतर वस्तूसुद्धा, जसं काचेच्या वस्तू असेल, तुटलेलं फर्निचर असेल किंवा इतर खराब झालेल्या वस्तू घरात ठेवणं वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानलं जातं. त्याचबरोबर स्वयंपाकघरात तुटलेली भांडी ठेवणं देवी लक्ष्मीला नाराज करते, कारण स्वयंपाकघर हे समृद्धीचं केंद्र मानलं जातं. म्हणून नवरात्रापूर्वी स्वयंपाकघर आणि संपूर्ण घर तपासून तुटलेली भांडी, कप किंवा इतर खराब झालेल्या वस्तू फेकून द्याव्यात. नवीन स्वच्छ भांडी वापरावी आणि घर नीटनेटकं ठेवावं. घरात जमा झालेला कचरा, अनावश्यक कागदपत्र, जुने सामान किंवा गोंधळ निर्माण करणाऱ्या वस्तू नकारात्मक ऊर्जा वाढवतात. नवरात्रात घर स्वच्छ आणि व्यवस्थित असणं आवश्यक आहे, कारण यामुळे देवीची कृपा मिळते. वास्तुशास्त्रात असं सांगितलंय की असं घर सकारात्मक ऊर्जेला अडथळा आणते. म्हणून नवरात्रापूर्वीच घराची साफसफाई करून घ्या, अनावश्यक वस्तू दान करा किंवा विकून टाका, कचरा नियमित काढा आणि घरात हवेशीर वातावरण ठेवा. शिवाय घरात युद्ध, हिंसा, दुःख किंवा भय दाखवणारी चित्र, पेंटिंग्स किंवा सजावटीच्या वस्तू ठेवणेही अशुभ मानले जातात.
किंवा रडणारी मुलगी, युद्धाचं दृश्य किंवा भयानक प्राण्यांचं चित्रसुद्धा आपल्या घरात नकारात्मकता निर्माण करते, ज्यामुळे नवरात्रीतील पूजेची शांती भंग होऊ शकते. अशी चित्र काढून टाकावी आणि त्याऐवजी सूर्य, फुलं, निसर्गरम्य अशी दृश्य किंवा देवी देवतांची चित्र घरात लावावी. घरात सकारात्मकता येण्यासाठी शांत रंगाचा वापर करावा. तर नवरात्रापूर्वी घराची संपूर्ण साफसफाई करावी. पूजेची खोली, स्वयंपाकघर आणि मुख्य प्रवेशद्वार सुद्धा स्वच्छ ठेवावं. वास्तुशास्त्रानुसार उत्तर आणि पूर्व दिशा सकारात्मक ऊर्जेसाठी शुभ आहेत. पूजेच्या वस्तू आणि घटस्थापनेचा कलश योग्य दिशेलाच ठेवावा. घरात तुपाचे दिवे लावावेत, अगरबत्ती लावावी आणि सकारात्मक ऊर्जा वाढवावी. यामुळे नवरात्रात शांती आणि समृद्धी नक्कीच वाढेल. नवरात्र हा सण सकारात्मकता, भक्ती आणि नवीन सुरुवातीसाठी आहे. या संपूर्ण वस्तू ज्या आपल्यासाठी खराब आहेत किंवा त्याचा उपयोग होत नाही अशा वस्तू काढून टाकल्यास आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा नक्कीच वाढेल आणि घटस्थापना त्याचबरोबर नवरात्रीतील संपूर्ण पूजा तुमच्यासाठीही अधिक फलदायी होईल. वास्तू आणि ज्योतिषांच्या दृष्टिकोनातून या गोष्टींचं पालन केल्यास तुमच्या कुटुंबात नक्कीच सुख, सौंदर्य, शांती आणि समृद्धी नांदेल.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.